नमस्कार, सीवी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहानांना मोठ्यांना सर्वांना आवडणार असे मक्याचे पॉपकॉर्न. तर आपण एकदम साध्या पद्धतीने घरगुती आपण हे पॉपकॉर्न बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी मकाचे वाळलेले कणीस घेतले आहेत. तर ही आमच्या शेतातलीच मका आहे. तर तुम्हाला पॉपकॉर्न बनवण्यासाठी मार्केटमध्ये हे मक्याचे दाणे एकदम सहज भेटतात. तर हे मक्याचे दाणे आता मी इथे सोलून घेणार आहे. इथे मी एकाच कणसाच्या दाण्यापासून हे पॉपकॉर्न बनवणार आहे. तर बघा, एकदम भरपूर असे आपली कढई भरून हे पॉपकॉर्न बनवून तयार होतात. तर इथे मी सगळे असे मक्याचे दाणे काढून घेतले आहेत. तर बघू शकतात, एवढे फक्त अर्धी वाटी दाणे आहेत, याचे अगदी फुल कढई भरून आपले हे पॉपकॉर्न बनवून तयार होतात. तर इथे कढई गरम करून घेतली आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथे हळद टाकायची आणि अर्धा चमचा चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. बस, आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. आणि हे छान असं आपल्याला हे मीठ आणि हळद तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची, त्याच्यामुळे छान आपल्या पॉपकॉर्नला रंग येतो. आता हे मक्याचे दाणे मी याच्यामध्ये टाकून घेतले. थोडेसे गरम होईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा असे आपले एक एक पॉपकॉर्न याच्यामधला बघा तयार व्हायला लागतो, त्यावेळेस आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे, नाहीतर खूप इकडे तिकडे उडतात. तर बघा, याच्यावर झाकण ठेवून अगदी 1 ते 1.5 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हे पॉपकॉर्न तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा, मस्त असे पॉपकॉर्न आपले इथे बनले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. तर इथे बघा, एकदम छान असे आपले पॉपकॉर्न फुलून तयार झालेले आहेत. अजिबात कसलेही याच्यामध्ये खाली दाणे राहिले नाही, अगदी संपूर्ण पूर्णपणे हे आपले दाणे सर्व असे फुललेले आहेत. तर आता इथे बघा, तुम्हाला दाखवते मी, इथे एका मोठ्या बाउलमध्ये हे पॉपकॉर्न काढले आहे. तर बघा, एकदम छान असे फुललेले, एकदम खायलासुद्धा एकदम छान लागतात. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.